बरोबर शंभर वर्षांपूर्वी विजयादशमीच्याच मुहूर्तावर नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. सगळ्या स्वयंसेवकांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. शंभर वर्षांपूर्वी आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केलेल्या बीजारोपणाचा आज डेरेदार वटवृक्ष निर्माण झालाय. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सर्वव्यापी झालाय. संघाचा शंभर वर्षांचा प्रवास हा अनेक राजकीय आणि सामाजिक आव्हानांनी भरलेला आहे. पण कुठेही मूळ ध्येयापासून विचलित न होता संघाने शंभर वर्षांचा पल्ला गाठला. संघाच्या शताब्दी वर्षात आपण संघाचं कार्य, संघाचे वेगवेगळे आयाम हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या शुभ दिवशी आपण संघाचे ज्येष्ठ प्रचारक भैयाजी जोशी यांचे विचार ऐकणार आहोत. भैयाजी जोशी हे संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य आहेत. बालवयातच ते संघाशी जोडले गेले. नंतर ते पूर्ण वेळ प्रचारक झाले. दोन हजार नऊ ते दोन हजार एकवीस या काळात त्यांनी संघाचे सरकार्यवाह या पदाची जबाबदारी सांभाळली. सरकार्यवाह म्हणून जबाबदारी सांभाळताना संघटनात्मक नियोजन, धोरणात्मक निर्णय, संघाशी संबंधित संघटनांमध्ये समन्वय साधण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. संघाचे विचार गावागावात पोहोचवण्यासाठी त्यांनी काम केलं. संघामधलं एक प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. संघाचा हा शंभर वर्षांचा काळ त्याग, संघर्ष, सेवा, समर्पण याने भरलेला आहे. याविषयी ते काय म्हणाले ऐकूया.
येत्या विजयादशमीला संघाला शंभर वर्ष होत आहेत. कल्पना अशी होती की अशा प्रकारचं काम दीर्घकाळ करावं लागू नये, परंतु आपला समाज आणि समाजाचे जे प्रश्न आहेत, समाजाची अवस्था आहे ती लक्षात घेता शंभर वर्ष एक वाटचाल, एक टप्पा आत्ता पूर्ण केलेला आहे. दोन गोष्टी स्वाभाविकपणे होत्या की हे संघटन देशव्याप्त झालं पाहिजे आणि म्हणून सामाजिक कार्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या कामांना ज्या ज्या टप्प्यातून जावं लागतं त्या सर्वातून संघ पुढे आलेला आहे. विश्वास नव्हता, उत्सुकता वाढली, शक्ती वाढल्याबरोबर विरोधही प्रारंभ झाला.
नंतर तटस्थपणे संघाकडे लोक बघायला लागले. संघाचे विचार ऐकता ऐकता लोकांना वाटू लागलं की हे एक सकारात्मक काम आहे. संघाच्या कामामध्ये सहभागी व्हायला लागले आणि आता अशी स्थिती आहे की संघ सांगेल ते विचार करून स्वीकारण्याच्या मनस्थितीमध्ये समाजातला फार मोठा वर्ग येतो आहे. पण या शंभर वर्षाच्या वाटचालीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये आल्या आणि संघटनेच्या जीवनामध्ये पण आलेल्या आहेत. दोन प्रतिबंधातून संघ बाहेर पडला आहे. तिसराही एक प्रतिबंध होता, पण तो विशेष त्याचा विचार करावा असा नाही, तो म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव सालचं. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा संघावरचा प्रतिबंध आणि पंच्याहत्तरचा प्रतिबंध या दोन प्रतिबंधाच्या काळामध्ये अनेक स्वयंसेवकांना व्यक्तिगत, पारिवारिक, व्यावसायिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड देऊन वाटचाल करावी लागली. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की अशा कुठल्याही दमनचक्रासमोर शरणागत न होता आपण स्वीकारलेलं काम हे श्रेष्ठ कार्य आहे, हे समाजधर्म म्हणून करण्याचं काम आहे आणि एका अर्थाने हे ईश्वरीय कार्य आहे, असे विचारच कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवत राहिले आणि वाटचाल निरंतर चालत राहिली. आज एक शक्तीच्या स्वरूपामध्ये संघ सगळ्या समाजासमोर उभा आहे. समाजाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि आमची पण ताकद वाढलेली आहे. आता समाजाच्या अपेक्षा आणि संघाचं सामर्थ्य याचं नीट योग्य प्रकारचं नियोजन करून पुढची वाटचाल करावी लागेल असं मला वाटतं.